नमस्कार मित्रांनो, Bhigwankar Entertainment YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, एक आपली खास व्यक्ती आपल्याकडे आलेली आहेत बघा, असताना पोलीस आणि त्याच्यामध्ये त्यांची एक कलेची आवड, या दोन्ही गोष्टी त्यांच्यामध्ये आहेत बघा. ते म्हणजे आता मी स्वतः नाही, त्यांच्याकडून परिचय जाणून घ्या तुम्ही आता. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी वाल्मिक राऊत. मी रेल्वे प्रोटेक्शन फोर्समध्ये भिगवण येथे कार्यरत आहे. तर मला ती ड्युटी करताना एक छंद म्हणून थोडंसं गीत गाण्याचं आवड आहे. तर त्या नोकरी करत असताना मी माझा छंद आवडीनुसार जोपासत असतो. एवढं मोठं नाही, छोटंसं गाण्याचा प्रयास करतो. मोठा नाही म्हणू शकत की आपण छान गायक आहे.
शेवटी
पण तुम्ही खूप दाद दिली, त्याच्याबद्दल सरांचंच मी धन्यवाद देतो.
शेवटी कलाकारांनी कलाकाराची कदर केलीच पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा परिचय द्या बरं, मी सांगण्याच्या आधी तुम्हीच परिचय द्या तुमचा.
मी विश्वास कांबळे, माझं फुटवेअरचं चप्पल दुकान आहे. तुम्हाला यांच्या चॅनलवरून माहीतच असेल, तुम्ही मला ओळखलं पण असेल सगळ्यांनी. तर मी पण त्यांच्या सांगण्यावरून, ते नेहमीच मला प्रोत्साहन देत असतात, त्यांच्या सांगण्यावरून मी पण काही गाणी गाण्याचा प्रयत्न करत असतो. ते मला मार्गदर्शन करत असतात. आताच सरांची भेट झाली, ते म्हणले आपण एक तुमचा व्हिडिओ घेऊ.
आणि महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याकडे पडदे घेण्यासाठी आणले, सरांनीच आणलं होतं आपल्याकडे ह्यांना.
मीच घेऊन आलतो त्यांना.
हां, आणि एक माझ्या मते एक छोटीशी झलक एक सरांच्या मुखातून ऐकायचंच आहे, म्हणजे प्रेक्षकांना बी ऐकायचंच आहे. तर सर, तुम्ही एक छोटीशी एक झलक तुमच्या आवाजामध्ये हो द्या.
सर, आवाजामध्ये असतंच, मी जर माईक हातामध्ये असता तर.
नाही, असू द्या.
नॉर्मली अचानक मला नाही जमणार.
हां, हां. नाही नाही, असू द्या, छोटीशी एक झलक हो द्या आवाजात. छोटे कलाकार आहे आणि कलाकार काय कुठं लाजत नाही. हां, तर तुम छोटीशी एक झलक हो द्या.
तुम्ही बोलताय सागरा खातर, तर मग दोन लाईनी बोलण्याची कोशिश करतो इथे. ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
खरंच खूप छान गळा आहे आणि सरांची भेट झाली.
हा बरं.
हे खूप भारी आहे. आणि इथून पुढं असेच नवीन नवीन ह्यांच्याकडून योगायोग भेट झाली अजून, तर अजून नवीन नवीन त्यांच्याकडून एक सॉन्ग गीत गाऊ शकतो आपण, घेऊ शकतो त्यांच्याकडून बी.
नाही, अजून चालू.
तर चला.
ठीक ठीक ठीक.
ठीक आहे, बाय.
अरे, पण मला वेळ लागेल अजून.